Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानं मराठा समाजाच्या मनात नवी ऊर्जा निर्माण केली आणि त्याची ताकद आता प्रत्यक्ष दिसू लागली आहे. कर्जत तालुक्यात पोटल गावातील विलास श्रीखंडे यांना मिळालेला पहिला कुणबी दाखला हा फक्त एक कागद नाही, तो मराठा समाजाच्या संघर्षाचा आणि चिकाटीचा विजय आहे. आजवर जुन्या कुणबी नोंदी मिळत नाहीत हा प्रश्न उपस्थित होत होता, पण श्रीखंडे यांनी स्वतः प्रयत्न करून शालेय नोंदी शोधल्या आणि शासनापर्यंत पोहोचवल्या. हा दाखला मंजूर होणं म्हणजे एक ऐतिहासिक पाऊलच आहे. यामुळे मराठा समाजातला विश्वास वाढलाय की हो, आपण प्रयत्न केल्यास दाखले मिळू शकतात.
सर्वप्रथम आज सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे एक आधारस्तंभ, दीपस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, तर महाराष्ट्राचं हे असं एक मूर्तिमंत उदाहरण ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असं नेतृत्व मराठ्यांचं केलं आणि मराठा माणूस, मराठा बांधव, मराठा भगिनी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ज्यांच्या नेतृत्वाखाली उतरल्यात, असा आमचा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी कुणबी नोंदी मिळाव्यात आणि त्याच्यासाठी समस्त महाराष्ट्रातील सकल मराठा बांधव एकचपणे एकत्रित यावं आणि हा मुद्दा चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन गेलात आणि त्याचं श्रेय आज खऱ्या अर्थाने माझ्या तालुक्यातील असंख्य लोकांना मिळणार आहे. आणि त्याचं एक पहिलं उदाहरण सांगायला एक आनंद वाटेल की ही जी कुणबी नोंद मिळाली आहे हे सर्व श्रेय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधव आणि माझ्या कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक आणि सर्व समाज बांधव यांचं श्रेय ह्या आजच्या नोंदी संदर्भात जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीने पोर्टलमध्ये सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये रायगड जिल्हा परिषद शाळा या शाळेच्या माध्यमातून तिथले शिक्षक असतील आणि आमचे ग्रामस्थ असतील यांनी ज्या पद्धतीने काम केलं, खरोखर असं एक सकारात्मक काम केलं आणि ह्या पोर्टल गावातल्या जवळजवळ सोळा ते सतरा नोंदी कुणबी नोंदी असल्याचे दाखले आम्हाला प्रत्यक्षात मिळाले. त्यामुळे आज जेव्हा मुंबईमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक उभारतं नेतृत्व घेऊन पुन्हा ह्या कुणबी नोंदी संदर्भात प्रस्थान केलं, समस्त महाराष्ट्रातील मराठा बांधव मोठ्या संख्येने, गरीब असो श्रीमंत असो, कोणीही बसण्याची खाण्याची तमा न बाळगता आपल्या मराठी बांधवातील बांधवांच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या आणि नोकरीच्या आरक्षणासंदर्भात ज्या संदर्भातलं त्यांनी एक योगदान दिलं आणि त्याचंच हे फळ म्हणून हा कुणबी दाखला आज आम्हाला मिळालेला आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं यासाठी मराठा समाजाचे अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटे असतील यांच्या माध्यमातून गेली तीस चाळीस वर्ष हा लढा चालू होता आणि काही काळापूर्वी काळानंतर मनोज दादा जरांगे पाटील यांनी या लढ्याचं स्वरूप तीव्र केलं. त्यांनी अनेक उपोषणं केली, आंदोलनं केली आणि न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून मराठा समाजाचे ज्या कुणबी नोंदी आहेत ते तपासण्याचं काम केलं आणि त्या कुणबी नोंदी तपासल्यानंतर पोटल गावातील अनेक लोकांच्या नोंदी सापडल्या. दुर्दैवाने तिकडच्या शाळेमध्ये नोंदी सापडल्या असेल तरी तहसील ऑफिसला रेकॉर्ड नाही, हा एक थोडी दुर्दैवाची बाब होती.
श्रीखंडे यांनी त्या नोंदी सापडल्यानंतर योग्य ती कागदपत्रे सुपूर्द करून आपलं कुणबी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. कर्जत तालुक्यातील हे पहिलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. यानंतर कर्जत तालुक्यातील अनेक लोकांना प्रमाणपत्र मिळतील आणि कर्जतमध्ये साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस टक्के इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज आहे, त्या सर्वांना प्रमाणपत्र मिळतील यासाठी आम्ही सर्व समन्वयक त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत.
ही सुरुवात आहे. पुढे आणखी अनेक दाखले मंजूर होतील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला नवं बळ मिळेल अशी आशा आता मराठा समाजामध्ये निर्माण झाली आहे. यावेळी कर्जत प्रशासकीय भवन येथे मराठा बांधवांनी एकत्र येत हा आनंद साजरा केला. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.